व्ह्युअर्स नमस्ते. काल दुपारी इथं एक भयानक ऍक्सिडेंट झालं होतं आणि या ऍक्सिडेंटमध्ये कॉर्पोरेशनचं जे डंपर होतं, म्हणजे घनकचरा उचलणारा जे डंपर होतं, त्या डंपराखाली एका महिलेचं म्हणजे त्या महिला जे आहे त्या बाईकवरनं स्कूटीवरनं जात होत्या आणि त्या डंपरच्या खाली येऊन त्या मृत्युमुखी पडल्या. हा झाला कालचा विषय. बट या चौकला, हा जे चौक आहे सावंत पेट्रोल पंप बघा समोर आहे, सावंत पेट्रोल पंप चौक म्हणतात चौकला, छत्रपती शाहू महाराज चौक. या चौकला असे ऍक्सिडेंट नेहमी होत असतात, म्हणजे महिन्यात 3-4 तर ऍक्सिडेंट होतच असतात. या संदर्भात इथे काय उपाययोजना करायला पाहिजे, लोकांना काय त्रास आहे, या संदर्भात जास्त किंवा या संदर्भात माहिती देण्यासाठी आपल्यासोबत
नमस्कार.
दादा आहे आणि दादा इथं सम्यक बुद्ध विहार जे आहे तिकडचे हे मेंबर आहे, अध्यक्ष पण आहात तुम्ही, बरोबर? तर तुम्हाला काय वाटतं, काय कारण आहे?
नमस्कार. आम्ही सतत त्या महानगरपालिकेचे माझे नगरसेवक असतील किंवा माझे आमदार असतील, आम्ही सतत मागणी केलेली आहे की इथे स्पीड ब्रेकर द्या. कारण 8 दिवसाला किंवा 4 दिवसानंतर इथे ऍक्सिडेंट झालेला आहे, पण आता होत असतो, प्रत्येक वेळेस होत असतो.
होतच असतं.
पण यावेळेस ती एकता नावाची मुलगी गेलेली आहे इथं जागेत कचऱ्याच्या त्या, ती कॉर्पोरेशनच्या चुकीमुळे गेली म्हणा ना कशाच्या चुकीमुळे, माझे नगरसेवक माझ्या आमदारांच्या चुकीमुळे गेले. आम्ही सतत पाठांतर केलेलं आहे, सतत मागणी केली की आम्हाला इथे स्पीड ब्रेकर बसवून द्या. आमची मागणी कोणी स्वीकारली नाही.
तुम्ही लिखित मध्ये मागणी ही केलेली आहे,
आम्ही तोंडी मागणी केली, माझे महापौर आलेले, उपमहापौर आले होते किंवा आमदार आलेले, त्यांना आम्ही इथं मागणी केलेली आहे, कॉर्पोरेशनला सांगितलेलं आहे.
तरी काय काय ऍक्शन होत नाहीये.
आमची लहान मुलं तिथून येण्या जाण्यासाठी ते जा करतात पाठीमागून, त्यांना रस्त्यात नाही, गाड्या स्पीडमध्ये येतात, एखादं उडवलं तर काय करणार?
आणि हा ब्लाइंड स्पॉट आहे बघा, इथं झाड आहे, समोरचं काय दिसत नाही, कोणी काय स्पीडनी येत आहे.
अहो, दिसत नाही, त्यांना सांगत नाही. कॉर्नर मारताना कॉर्नर लेफ्ट साईडला कोणाला दिसत नाही ते. टू व्हीलर जर लेफ्ट साईडला आलं तर ड्रायव्हर तर तो दिसणारच नाही लेफ्ट साईडला त्याच्यामुळे झालेला ऍक्सिडेंट आहे. तर त्याला कॉर्पोरेशन जबाबदार म्हणावं.
स्पीड ब्रेकर जर इथं करण्यात आले तर त्याच्याने ऍक्सिडेंट बऱ्यापैकी कमी होणार.
ऍक्सिडेंट 99% कमी होतील असं माझं म्हणणं आहे.
मग हे कॉर्पोरेशनला कळत का नाहीये?
आता त्यांनी त्यांचं म्हणणं, आता कॉर्पोरेशनने किती जणांचा जीव घेण्याचा त्यांचा आता इच्छा आहे त्यांना माहिती आहे, हा त्यांनाच करणार आहे.
त्यानंतरच कळणार त्यांना. तुम्ही पण इथं स्पीड ब्रेकर पाहिजे असं तुमचं म्हणणं आहे?
हो, कारण संध्याकाळच्या टायमाला जास्त ट्रॉफिक होते आणि सकाळी पण 10 वाजल्यापासून ट्रॉफिक जास्त होते आणि
वो लोकल पब्लिक ट्रैफिक कंट्रोल करता है।
स्पीड मध्ये जातात लोक.
पब्लिक हो खूप
आता सिग्नल बंद आहे, तसं सिग्नल इथं नेहमी बंदच असतं का?
नेहमी बंद असतं. संध्याकाळच्या टायमाला चालू करतात, तर नेहमी बंदच असते. तर इथं तर स्पीड ब्रेकर जर झालं तर बऱ्यापैकी कमी होईल.
तुमचं काय म्हणणं आहे? आपका क्या बोलना है?
नहीं, स्पीड ब्रेकर तो चाहिए यहाँ पर, क्योंकि चौक है ना, चौक में काफी ट्रैफिक हो जाती है और ट्रैफिक भी सिग्नल बंद होता है।
नहीं, लेकिन लोगों ने अभी जैसे दादा ने बोला कि मांग करी है, वैसे आप लोगों ने पहले मांग करी है स्पीड ब्रेकर की?
हाँ, नहीं, अब तक तो किसी से मांग नहीं की हुई है। हम तो यहाँ के लोकल ही है और यहाँ के लोकल पब्लिक कंट्रोल करते हैं ट्रैफिक।
नहीं तो ये रिपोर्ट के माध्यम से पुणे महानगर पालिका, उनसे आपका कोई निवेदन है क्या?
हाँ।
पुणे महानगर पालिकेला तुम्हाला काय म्हणायचं आहे का संबंधित जे अधिकारी त्यांना?
पुणे महानगरपालिकेला विनंती अशीच की स्पीड ब्रेकर करायला पाहिजे.
करायला पाहिजे. तुमचं काय म्हणणं आहे दादा?
माझं एक आव्हान आहे महानगरपालिकेला की तुम्ही जेणेकरून आम्हाला स्पीड ब्रेकर बसवून दिले तर पुढे हा प्रकार घडणार नाही किंवा एखादी मुली किंवा कोणाचा जीव जाणार नाही.
भाऊ,
ते महानगरपालिकेने हे जर तुरंत नोंद घ्यावी.
बरं, तुमचं काय म्हणणं आहे भाऊ?
स्पीड ब्रेकर या झालाच पाहिजे, कारण की ऍक्सिडेंट हे कंटिन्यू होते, पडतेत लोक. सिग्नल.
इकडचे जे स्थानिक आहे सावंत पेट्रोल पंप एरिया, त्यांच्या सगळ्यांचं म्हणणं आहे की इथं स्पीड ब्रेकर पाहिजेच. स्पीड ब्रेकर नाहीये म्हणून लोक म्हणजे मेन जे फोर व्हीलर वाले ते जोरात येतात आणि टू व्हीलर वाल्यांना बऱ्याचदा असं झालंय की ते उडवतात आणि पावसात गाडी कंट्रोल होत नाही. आता महापालिकेवरती आहे की त्यांनी किती दिवसात याच्यावर खरंच ऍक्शन घ्यावा, अदरवाईज ऍक्सिडेंट होत चालले आणि या अशा ऍक्सिडेंटमध्ये लोक पण मृत्युमुखी पडत चालले.